असं वाटतं का की दहा वाक्य बोलण्यापेक्षा एकच हे बोललं तर ते जास्त पॉवरफुली जातं, इफेक्टिव्हली जातं?
जास्ती
काही लोकांना सवय असते आपलं काम करता न करता दुसऱ्यांची कामं करत राहणे. त्यांना घरातले नेहमी म्हणतात.
काय?
तसंच अजून.
बरोबर बरोबर, लष्कराच्या भाकऱ्या भाजणे.
समृद्ध भाषा म्हणजे मराठी भाषा. या भाषेतील म्हणी, वाक्यप्रचार यांची गंमतच वेगळी. आज पुण्यात अक्षरधारा यांनी आयोजित केलेल्या कार्यक्रमात सौ अंकिता गुपचूप व सौमित्र यांनी म्हणी व त्यांचा अर्थ याबाबत एक खेळ खेळला. त्याचा हा भाग आपल्यासाठी.
नमस्कार. अक्षरधाराचा दरवर्षीप्रमाणे बालकुमार शब्दोत्सव आठ मे ला रेणू गावस्कर यांच्या हस्ते सुरू झालेला आहे. त्यांच्या हस्ते या ग्रंथ प्रदर्शनाचं आणि एकूणच कार्यक्रमाचं उद्घाटन झालं. त्यानंतर मागच्या रविवारी आभा भागवत यांचा चित्रांचा तास हा कार्यक्रम झाला आणि आज आपण म्हणींचा खेळ खेळणार आहोत. तर हा खेळ सादर करणार आहेत अंकिता गपचूप. तर मी त्यांना विनंती करते की त्यांनी स्टेजवरती यावं. आणि पुढच्या रविवारी राजीव तांबे यांचा लेखन वाचन कौशल्य हा कार्यक्रम होणार आहे. तर या कार्यक्रमालाही तुम्ही सर्वांनी यायचंय. फक्त येताना आपापली वही आणि पेन घेऊन या, कारण तुम्हाला लिहायचं आहे नंतर. तर सगळ्यांनी त्या कार्यक्रमालाही उपस्थित राहायचंय. अक्षरधाराच्या प्रथेप्रमाणे आज आपण अंकिताचा ग्रंथभेट देऊन सत्कार करणार आहोत. मी मनालीला विनंती करते की त्यांनी ग्रंथभेट देऊन त्यांचा सत्कार करावा. आता यापुढील कार्यक्रम सुरू करण्याची विनंती मी अंकिताला करते.
Hello, good evening. मी कल्चर नावाचा गेम डिझाईन केलाय. तो मराठी, इंग्लिश आणि हिंदी अशा तिन्ही भाषेत आहे. आपण पहिले आठ राऊंड मराठीत खेळू आणि नंतर एक्सपेरिमेंट म्हणून दुसऱ्या भाषेत खेळायचा प्रयत्न करू. तर सौमित्र, तुम्हाला.
आता अंकिता जसं म्हणली तसं आपण पहिल्यांदा मराठीने सुरुवात करू. गेम काय मी तुम्हाला थोडक्यात दोन मिनिटात सांगतो. आपल्या मराठी भाषेमध्ये म्हणी असतात, म्हणी, वाक्प्रचार. तर या कल्चर बॉक्समध्ये अशा पंच्याहत्तर म्हणींचा हा सेट आहे आणि या सेटमध्ये काही अवघड आणि काही सोपे. अवघड सोपे म्हणजे काय तर चलनामध्ये जितके आहेत, कॉमनली यूज ज्याला आपण म्हणतो, आपण सहजपणे वापरतो त्या आहेत, ज्याला आम्ही येलो कार्ड दिलंय त्या सोप्या आहेत, आणि जरा वापरातल्या कमी अशा लाल अशा त्या आहेत. तर आता आपण माझ्या मते काकू दोन दोन टीम्स पाडायच्या का दोन टीम्स पाडायच्या? तर आपण आता दोन टीम्स पाडू आणि दोन टीम्स पडल्या की त्या टीम मध्ये एका माणसाने पुढे यायचं, कार्ड पिकअप करायचं आणि ती जी म्हण असेल ती म्हण त्याच टीमला, तुमच्याच टीमला एक्सप्लेन करून सांगायची. आणि ती कशी एक्सप्लेन करायची मी तुम्हाला एक डेमो देतो. आता हे हे कार्ड आहे आपलं, हे येलो कार्ड आहे, वर म्हण दिलेली आहे म्हण, तर ही म्हण आहे अति तिथे माती, आणि खाली त्याचा अर्थ दिलेला आहे, म्हणजे सगळ्यांना एक बेसिक अंडरस्टँडिंग येण्यासाठी की म्हण काय आहे. सो म्हणीचा अर्थ असा आहे की कोणत्याही गोष्टीचा अतिरेक केला की त्याचा परिणाम नुकसानकारक ठरतो. आता टीम मधला आपला जेव्हा मेंबर पुढे येईल आणि आपल्याला एक्सप्लेन करून सांगत असेल तेव्हा अति तिथे माती आणि खाली दिलेला जो त्याचा भावार्थ आहे यातले कुठलेही शब्द वापरायचे नाही. तुम्हाला तुमच्या टीमला जेव्हा ती म्हण ओळखायला लावायची आहे, तुम्ही एक प्रसंग तयार करायचा, प्रसंग सांगायचा जो प्रसंग या म्हणीच्या आसपास जात असेल आणि त्या प्रसंगावरनं ती म्हण ओळखायला लावायची. आता उदाहरणार्थ ह्याचं मी आता आपल्याला माहितीच आहे काय आहे, तर मी उदाहरण असं देईन की माझ्या आईने मला सांगितलं होतं की तू चार पेक्षा जास्त गुलाबजाम खाऊ नकोस, पण मी ऐकलं नाही, मी आठ खाल्ले आणि दुसऱ्या दिवशी माझं पोट खराब झालं, उदाहरणार्थ. तर असं असा हा आपला खेळ आहे म्हणींचा, तर आपल्याला खेळायचा आहे. तर कोणाला काही डाऊट आहेत का? आणि याच्यात मजा अजून अशी आहे की समजा आपल्याला ओळखता नाही आलं, नाही ओळखता आलं तर प्लस पॉईंट्स आहेत, नाही ओळखता आलं तर मायनस पॉईंट्स आहेत. आणि मायनस पॉईंट जर रिकव्हर करायचे असतील तर आपल्याकडे एक टंग ट्विस्टर कार्ड पण आहे, ज्याच्यामध्ये तूर डाळ ताटात टाका, ताटातली तूर डाळ टोपात टाका, असे काही सात ते दहा दहा टंग ट्विस्टर आहेत जे आपण पाच वेळा किंवा दहा वेळा म्हणलो तर आपल्याला जी म्हण सांगता आली नाहीये ती आपली चूक माफ होईल असं आपण म्हणू. तर चालू करायचं. ती तिथे मातीचं सांगितलं तसं मी एक कार्ड पिकअप करतो आणि तुम्हाला ओळखता येते का आपण बघू.
ठीक आहे, आता माझ्याकडे म्हण आलेली, म्हणीचा अर्थ पण वाचलेला आहे. आता मी कॉमनली सांगतो, तुम्हाला एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न करतो. बघू मला जमतंय का तुम्हाला एक्सप्लेन करायला. शाळेत असताना मी बास्केटबॉल खेळायला जायचो आणि मग त्याच्यानंतर मी तबला वाजवायला पण जायचो. तर त्या दोन्ही क्लासेसमध्ये हार्डली पंधरा मिनिटाचा फरक असायचा. तर कधी कधी मला इकडून लवकर निघावं लागायचं, नाही निघालो तर तिथं उशीर व्हायचा, इथून नाही, आणि मग माझं हे पण मिस व्हायचं, ते पण मिस व्हायचं. हा,
नाचता येईना अंगणवाडी.
नाही, करेक्ट करेक्ट करेक्ट. एक ना धड भाराभर चिंध्या. सो असं असा फॉर्मॅट आहे गेमचा. सो आपल्याला असं खेळायचं आहे. तर आता आपण ऍक्च्युअल चालू करू. तुमचं नाव काय? गार्गी मोहित.
मी परवा लग्नाला गेले होते एका. मला कॉलेजची मैत्रीण भेटली. मला तिचा भयंकर राग यायचा तेव्हापासूनच. मग मी उगाच भांडण काढलं तिच्याशी. काहीच कारण नव्हतं. मी उगाच काहीतरी असा विषय काढला की तिला भयंकर राग आला आणि मग ती माझ्याशी भांडली.
तुम्ही तुम्ही ओळखायचं, या उजव्या बाजूने ओळखून दाखवायचं. हॅलो, त्यांनी ओळखायचं, त्यांच्याच टीमने ओळखायचं. अजून काही एलॅबोरेट करता येईल का? थोडं अजून डिटेल मध्ये सांगता येईल का? पास आहे?
सांगू?
हा,
खाजवून खरूज काढली.
बरोबर, एक्झॅक्टली. तुमचं नाव काय?
प्राची दाते. हा, माझ्या मनात काहीतरी वेगळं चालू होतं आणि समोर कसं काहीतरी वेगळंच दिसतंय, पण ते तसं तिकडे नाहीये.
त्यांना मदत नका करू, त्यांना मदत नका करू. हा, म्हणजे असं एकदाच नाही, त्यांना म्हण ओळखत तुम्ही बोलत राहू शकता. आपल्या भाषेतलं काय, जितकं जास्त बोलाल तितकं चांगलं आहे.
आपण एखाद्या गोष्टीचा विचार करतो वेगळा, पण ती गोष्ट तशी नसते. आपण जेव्हा जवळ जाऊ तेव्हा आपल्याला ती वेगळ्या प्रकारे दिसते.
दुरून डोंगर साजरे.
नाही, पण ट्रॅक बरोबर आहे.
आता त्यांनी कसा प्रसंग सांगितला नाही, ऍक्च्युअल असं काहीतरी खरा करा. त्यांनी कसं सांगितलं तू मैत्रीण मैत्रिणीचा राग वगैरे तसं तसं काहीतरी.
अं, मी अं, शाळेत अं, होते आणि तेव्हा आम्हाला अं, एक चित्र काढायला सांगितलं होतं. पण ते चित्र काढताना ते अं, चित्र काढताना त्याचा काय चित्र काढायचं ते ऍक्च्युली मला कळेना, पण त्याच्याशी संबंधित काहीतरी विषय होता म्हणून मी अं, चेहरा काढायला घेतला, मग डोळे काढले आणि मग तिथेच मी थांबले डोळे काढल्यानंतर.
नाही.
नाही,
करायला गेलो एक तर.
इथून कोणाला ओळखता येत आहे का एक्सप्लेनेशन वरनं?
तेच सांगितलं, दिसतं तसं नसतं
नाही नाही,
नाही.
नाहीये.
त्याच्याशीच रिलेटेड आहे. म्हणजे आपल्या समोर कुठलीही गोष्ट नाहीये, दिसत नाहीये, पण तरीही ती आपल्याला अं, दिसती.
सृष्टी आड सृष्टी.
बरोबर. त्यांनी ओळखायचं तर तुम्ही ओळखलं, तुमच्या त्यांनी ओळखलं.
हे मुलांचे घे ना, मुलांनी घ्या.
मला शाळेत एक प्रोजेक्ट करायचा होता म्हणून मी बाजारात गेले तर अ, अनेक गोष्टी त्याच्याशी संबंधित विकत घेतल्या. मग स्टिकर्स म्हणू नका, चित्र म्हणू नका, बऱ्याच गोष्टी विकत घेतल्या गेल्या. आणि म्हणजे मला करायचं होतं छोटंसंच प्रोजेक्ट, पण अ, अनेक गोष्टी कारण नसताना विकत घेतल्या गेल्या. नाही.
नाही.
जवळ होतीयस? होय.
नाही.
मजा.
सगळे ना शाळेच्या ग्रुपमध्ये शाळा सुटल्यानंतर सगळेजण ना आया उभ्या आहेत आणि आम्ही रोज असं म्हणत असतो की प्रत्येकाला आज ना माझ्या मुलाने एकदम छान केलं, आज ह्यानी छान केलं. दुसरी म्हणते माझ्या मुलाने असं नाही केलं पाहिजे, तसं नाही केलं पाहिजे. पण शेवटी काय असतं की त्या त्या वयातले जे जे लोक असतात ते ते अं, एकसारखेच वागत असतात. असं शेवटी आयांचा सूर येतो की कोणाची असं होय, तुमचं खोडकर आहे का, माझं खोडकर आहे का, असं नाही, पण शेवटी सारखेच वागतात.
कुठल्या टीमचं आहे? टीम टीम बी.
या
जसं मुलांचं असं तसं बायका मुलांच्या बाबतीत म्हणत असतात आणि शेवटी वेळ तीच आहे.
हा हा
नाही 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 नाही. पास असेल तर मग आपण यांना म्हणजे शिफ्ट करू. पास.
आपला तो बाब्या आपला तो बाब्या दुसऱ्याचं कार्टून.
म्हणी.
एका माळेचे मणी. नऊ.
माझ्या माझ्या बहिणीने भाजी केली, पण ती सगळं बाकीच्यांनीच संपवून टाकली. तिला खायलाच मिळाली. माझ्या बहिणीने भाजी केली, पण तिला न मिळता सगळ्यांनीच खाऊन टाकली.
हम्म. काय काय वाटतंय? इकडच्या लोकांना आता येईल कदाचित.
म्हणजे माझ्या माझ्या बहिणीने भाजी केली आहे, पण तिलाच मिळाली नाही, बाकीच्यांना मिळाली. भाजी तिने केले आणि सगळ्यांनी सगळ्यांनी खाऊन टाकली, पण ते म्हणाले की आम्ही केली ती भाजी.
आपला आपला एक चष्मा सपोज हरवलाय, पण तो आपल्या डोक्यावरच आहे, तो आपल्याला सापडत नाही.
खूप काम केलं आणि अगदी शेवटपर्यंत आलाय असं वाटलं, आणखी शेवटी हातामध्ये काहीच मिळालं नाही. हो.
हत्ती गेलं शेपूट राहिलं.
नाही नाही.
सुट्टीचे दिवस आहेत आणि मुलं खाली बिल्डिंगमध्ये प्रचंड दंगा करत असतात आणि अ, अ, रोज दुपारी अ, खूप दंगामस्ती केल्यामुळे अ, मोठ्या माणसांना किंवा जे अ, ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना अ, त्रास होतो होत होता. तर एकदा असं झालं की दुपारी अ, म्हणजे आम्ही मुलांना बऱ्याच वेळा समजवण्याचा प्रयत्न केला की दुपारी जरा शांत राहा, पण ते ते काही ऐकत नव्हते. म्हणून पण एकदा असं झालं एक दिवस की बरोबर ते जेव्हा खेळत होते तेव्हा अ, खूप जोरात पाऊस आला आणि एक झाड तिकडनं अ, जोरात खाली पडलं, म्हणजे झाडाची एक फांदी खाली पडली आणि सगळी मुलं खूप घाबरली. तर त्या दिवस त्या घटनेपासनं आपोआप लहान मुलांनी ठरवलं की नको, त्यांना भीती वाटायला लागली दुपारी खेळायची आणि ते आपोआप दुपारी खेळणं बंद झालं त्यांचं.
खूप मस्त समजवलं, खूपच.
मध्ये
हा?
पुढच्या स्ट्रेस मागचा शाळा कावळा बसायला
नाही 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 नाही.
हो.
हा हा बरोबर बरोबर. सुंठी वाज सुंठी सुंठी वाजून खोकला गेला, इलाज न करता परिस्थिती सुधारणा होणे. तर आपण म्हणींचा खेळ खेळतोय. नॉर्मली आपण आता जगत असताना किती आपण किती वापरतो असं काही कोणी काही बोलू शकेल का की यातल्या वापरतो किंवा नेहमी वापरतो, माझी आई वापरते, आजी वापरते, असं असं काही आहे का? किती हे फ्रिक्वेन्सी किती वापरायची किती?
आता मुलांना इतकं कळत नाही म्हणून तेवढ्या प्रमाणात नाही वापरलं जात. पण कॉलेजला असताना एखाद्याबद्दल बोलायचं असेल तर मग असं जी जी सी के, गाढवाला गुळाची चव काय, मग असं शॉर्ट फॉर्म करून बोलायचो. आणि मग जे शक्यतो नॉन महाराष्ट्रीयन आहेत त्यांच्यासमोर मग या गोष्टी बोलता यायच्या, आपल्याला हवं ते बोलता येतं, तिथे उपयोग व्हायचा.
आता मुलांना ह्यांच्या शाळेत होतं म्हणी, म्हणीवरून गोष्ट तयार करणे. तर त्यावेळेस मी तिला म्हणी बऱ्याचशा सांगितल्या आणि ते मुलं जेव्हा आपलं ऐकत नाहीत किंवा एखादी गोष्ट सारखं सांगूनही जेव्हा ते तेच करतात तेव्हा मग बऱ्याच वेळा म्हण वापरली जाते, काय पालथ्या घड्यावर पाणी शेवटी, ती काय ऐकतच नाही असे. तर त्यावेळेस म्हणींचं तिला खूप छान म्हणीत कळल्या आणि दोन तीन म्हणी तिने त्या गोष्टी स्वतः वापरल्या केले.
म्हणजे असं वाटतं का की दहा वाक्य बोलण्यापेक्षा एकच हे बोललं तर ते जास्त पॉवरफुली जातं, इफेक्टिव्हली जातं.
जास्ती इफेक्टिव्ह होत.
आणि असं आपल्या घरात आजी आजोबा असतात तर ते जास्त वापरतात, तर त्यांच्याकडनं हा वारसा म्हणजे माझ्या आजी आजोबा आई वडिलांनी आता पुढं हा आपण पास ऑन केला पाहिजे असं मला वाटतं. कारण म्हणजे आपण अनावधानाने वापरत असतो. म्हणजे तुम्ही जर खास करून कुठल्याही भाषणं असतात, पण कुठं व्याख्यानमालेला गेलो किंवा जिथे चांगले जे वक्ते असतात ते चांगल्या कुठल्या वक्त्यांची आपण जर भाषणं ऐकली, राजकीय लोकांची भाषणं ऐकली, ते असे म्हणजे असे पटापट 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 म्हणी वापरत असतात की असं आपल्याला पुस्तक आणि पेन घेऊन बसावं लागतं की ही म्हणली ती म्हणली. आणि म्हणजे आपण म्हणू की याचा आम्ही तीनशेहून अधिक जास्त म्हणींवर काम केलंय आणि त्या कंपाईल केलंय, पण तरी आम्हाला असं होतं आता तिथं आम्हाला एक पुस्तक सापडलं ज्यात काहीतरी म्हणींवरनं गोष्टी आहेत, त्यातल्या पाच म्हणी आम्हालाच आता परत नव्याने कळल्या. अजून असं पण होतं बरेचदा कोणतरी म्हण म्हणतो आणि मग आम्ही म्हणतो अंकिता लिहून घ्या, आपल्याला कदाचित पुढच्या ह्याला वापरता येईल. सो असं भरपूर आहे. हा.
एक मला एक आठवलं, एकदा पूर्वी पूर्वीच सांगते, खूप पूर्वीच, मी माथेरानला ट्रेकिंगला चाललो होतो. एनसीसीचा कॅम्प होता आमचा आणि तेव्हा एक माझी मैत्रीण खूप अशी जाड होती. तर ती मुलं होती, कॉलेजची मुलं होती, ते अगदी एक गुळाची ढेप, एक गुळाची ढेप ओरडत होते. मग आम्ही मुली ओरडलं, अरे गाढवाला गुळाची चव काय आहे?
सगळे पॉलिटिशियन्स बसलेत असे आणि त्यातल्या एकाला असं वाटतं एक काम छोटस केल्यावर सुद्धा की मी आता आमदार खासदार होऊ शकेल.
डोक्यात हवा जाणे.
किंवा
काय?
डोक्यात हवा जाणे.
नाही, बघा डोक्यात हवा जाणे हे नाहीये, लिहून घेतलं पाहिजे.
दहावी पास झालेल्या मुलांचा असा सगळा ग्रुप बसलेला आहे आणि त्यात बारावी पास झालेला मुलगा स्वतःला खूप शहाणा समजतो. तूर डाळ ताटात टाका, ताटातली तूर डाळ टपात टाका. तूर डाळ ताटात टाका, ताटातली तूर डाळ टोपात टाका. तूर डाळ ताटात टाका, ताटातली तूर डाळ टोपात टाका. तूर डाळ ताटात टाका, ताटातली तूर डाळ टोपात टाका. तूर डाळ ताटात टाका, तूर डाळ टोपात.
आलंय, नाही.
बऱ्याच वेळा जेव्हा एखादा मोठी माणसं जेव्हा हे असतात, फेमस येतात किंवा रिनाऊन येतात, राईट, तेव्हा त्यांचे गुरु असतात किंवा त्यांचे कोणी कोचेस असतात, ते आधीच सांगतात की लहानपणी हा असाच होता, आम्हाला तेव्हा माहितीच होतं हे असं होणारच आहे.
वा वा, छान पद्धतीने सांगितलं. मी जे म्हणतोय ते टोमणे आणि प्राणी.
काही जण चेहऱ्यावरून खूप सोज्वळ दिसतात, पण तसे नसतात.
दिसत असं नसतं म्हणून जग फसतं.
हा बरोबर.
आमच्या वर्गातली मुलं काय करतात की एखाद्या वेळेस अ, बाईंनी म्हणजे किंवा ताईंनी काहीही सांगितलं असेल त्याच्याकडे कायम दुर्लक्ष करतात. अशी आमच्या वर्गात भरपूर मुलं आहेत.
एका कानातून ऐकून दुसऱ्या कानातून.
एका कानाने ऐकणे व दुसऱ्या कानाने सोडून देणे. एखादी गोष्ट ऐकून तिच्याकडे लगेच दुर्लक्ष करणे. त्या म्हणीचा डम शेरासारखा खेळायचा का, तर तसं अजिबात नाही खेळायचा, काहीच खाणाखुणा नाही करायचा. भाषेतला खेळ जे- जेवढं बोलता येईल, जे शब्द संपले तरी चालतील, समोरच्याला मन ओळखे येईपर्यंत आपल्याला बोलत राहायचं.
ससा कासवाची गोष्ट सगळ्यांना माहिती आहे. ससा का पुढे, कासव का पुढे निघून जातो आणि ससा मागं काय राहतो?
बरोबर.
माझी बहीण अगदी माझ्यासारखीच आहे, म्हणजे दिसते.
I have played a lot of matches and I every day go for classes. So cricket is very easy.
Piece of cake. Playing cricket is like piece of cake for
आपली वायवा असेल, एखादी तोंडी परीक्षा आहे आणि आपण थोडाच अभ्यास केलेला असतो, तर आपल्याला अनेक गोष्टी ज्या येत नाहीयेत ते सांगायची गरजच नाहीये. कदाचित काही आपल्याला जो येत आहे येत येत आहे त्यातलाच एखादा प्रश्न विचारून जाते. तर ज्या बऱ्याच गोष्टी आपल्याला येत नाहीये ते सांगायची गरजच नाहीये, असा अर्थ जेनेरिक सांगून जाणारी कुठली म्हण असेल?
clo close आहे, पण थोडं अजून जर एलाबोरेट केलं तर, मी माझ्या मित्रांबरोबर जेव्हा खेळत होतो तेव्हा माझा एक मित्र कुठलाही प्रसंग असं सांगायचा, आता आपण आपण स्वतःला इन्व्हॉल्व्ह करतो ना, तो म्हणायचा एक व्यक्ती आली आहे, ती असं वागतीये, त्याने असं केलं, म्हणजे तो थर्ड तिसऱ्या माणसाला करून तो कसं वागतो त्याच्यावरून आम्हाला ते एक्सप्लेन करून सांगत होता. यानंतर आपण इंग्लिशचा राऊंड घेऊ, एक किंवा दोन इंग्लिश. काय काय नाही, मी मी म्हणतो की हा इंग्लिश, हिंदी, मराठी तीन भाषांमध्ये आम्ही डेव्हलप केला. तर आधी असं होतं की हिंदी पण आम्ही आमच्या आमच्यात खेळून बघायचं, तर मी हिंदीची म्हण ओळखायला लावताना मराठीत बोलायचो, तर ते जमायचं नाही. पण जेव्हा मी हिंदीत सांगत किती का घाण असते ना, हिंदीत बोलायला लागलो तेव्हा ती ओळखायला अजून सोपं झालं. सो ती म्हण ती म्हण ओळखताना इंग्लिशमध्ये किंवा हिंदीत बोलणं,
मी माझ्या फ्रेंड बरोबर एकदा खेळत होतो. खेळता खेळता आमचा खेळ तुटला आणि मी नव्हतो घाबरलो कारण मी नव्हता तोडला.
डर नाही त्याला डर नाही.